Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो स्वामी जयवंत हो, यशवंत हो.
घ्या घ्या, हात खाली घ्या. घेतलं.
खटाव तालुक्यातील मायणीत श्री संत सरुताई मठ सिद्धेश्वर कुरोली इथं सद्गुरू यशवंत बाबा मंदिरात गुरुपौर्णिमेनिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. मायणी इथं श्री संत सद्गुरू सरुताई माऊलींच्या मठात गुरुपौर्णिमा धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. यामध्ये पहाटे 5 वाजता अभिषेक, नामस्मरण, आरती व सुश्राव्य कीर्तन आणि सद्गुरू संत सरुताई माऊलींच्या महाआरती, महाप्रसाद आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आले. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्य सोनिया जयकुमार गोरे यांच्या हस्ते सद्गुरू सरुताई माऊलींची आरती करण्यात आली. माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, संजय गुदले, उर्मिला येळगावकर, ट्रस्टचे सचिव रवींद्र शेठ बाबर, युवा नेते विशाल बागल, भारतीय जनता पार्टीचे मायणी शहर अध्यक्ष जालिंदर माळी, संजय बागल, किरण माळी, अरुण चोथे, विजय कवडे आदींसह अनेक मान्यवर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तर दुसरीकडे सिद्धेश्वर कुरोली येथील परमहंस श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज म्हणजे असंख्य भक्तांचं एक प्रमुख गुरुस्थान. या यशवंत हो जयवंत हो आश्रम समाधी मंदिरात भजन महाआरतीचं आयोजन करण्यात आले होते. कीर्तनकार गणेश डांगे, विहापूर व वारकरी शिक्षण संस्था तसेच कीर्तनकार ओंकार महाराज गुरव कुमठे यांचं सुश्राव्य कीर्तनाचा भाविकांनी लाभ घेतला. यावेळी भाजपा कार्यकारिणी सदस्य यशवंत हो जयवंत हो श्री यशवंत बाबा महाराज आश्रम ट्रस्ट सिद्धेश्वर कुरोली सन्माननीय विश्वस्त संस्था सोनिया जयकुमार गोरे यांनी या महाआरती प्रसंगी उपस्थित राहून परमहंस श्री सद्गुरू यशवंत बाबा महाराज समाधी मंदिरात देवदर्शन घेऊन सर्वांना सुखसमृद्धी लाभो तसेच श्री यशवंत बाबा आश्रम ट्रस्टच्या सेवेसाठी बळ मिळो अशी प्रार्थना केली. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
कधी टाइम संपून जातो कळतच नाही. बाबांच्या पशी यावं.
कुंभार गुरुजी.
पण बाबा, गुरुपौर्णिमेचं कीर्तन झालं की सगळा त्रास निघून जातो. बाग गेला सिन गेला, अवघा झाला श्री आनंद. बाबा, आनंद होतो. तुमच्याकडे आलं की सगळा थकवा निघून जातो आणि पुन्हा ती ऊर्जा घेऊन पुन्हा 365 दिवसाची तयारी मनाची होऊन जाते. आलेल्या सगळ्या भाविकांना सांगून जातो, गुरुचरणी ठेविता भाव, एवढं वाक्य वर्षभर लक्षात ठेवा. आपोआप भेटे देव म्हणून गुरुशी भजावे, रूप ध्यानाशी आणावे. कुणाचे?
गुरुचे. कुणाचे? गुरुचे. आणि ज्याने ज्याने रूप ध्यानात ठेवलं, वर्षभर गुरुचं ध्यान करा, जिथं असाल तिथून ध्यानात ठेवा आपल्या गुरुला. आलेली संकट बाबा तुमचे माझे दूर करतील. भगवंताच्या चरणी, बाबांच्या चरणी सेवा समर्पित करत असताना बघा, संत ते असतात आपला मान दुसऱ्याला देऊन टाकतात, आपला मान आपल्याला घेत नसतात. अखंड ज्ञानेश्वरी सांगितली, ज्याने लिहिली त्याला देऊन टाकली. शके 1212 पैटिका केली ज्ञानेश्वरी, सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला म्हणून टाकलं, ज्याची होती त्याला देऊन टाकली, त्याला संत म्हणतात. बाबा सुद्धा तशाच वृत्तीचे, बाबांनी सुद्धा तसंच म्हणावं. आपल्या माळावरती विठोबा बिरोबाचं मंदिर आहे, त्या मंदिरावरती एक आपले सेवक बाबांचे निश्चिम भक्त विठोबा नाना, आणि त्यांचं आडनाव होतं हिरवे बाबा. बाबांनी म्हणावं, बाबांच्याकडे जावं आणि म्हणावं, बाबा माझ्याकडे बी लोक येतात, पण मला एवढं काही अजून मला बाबा ज्ञान हवंय, मला तुम्ही एखादी दीक्षा द्या ना. बाबाने सहजासहजी माणसं जवळ नाही केली. गुरु पारखूनच चेला करत असतो बरं का, तसा बी चेला फेल जात नाही आणि गेला तर तो गुरुचा बेटा होऊ शकत नाही. म्हणून आपण काय आयल्या गुरुचं चेला नाही, आपले बाबा दुनियाला गवसणी घालणार आहेत, त्यामुळे सहजासहजी आपली हार होऊ शकत नाही.
Lokrashtra News, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं Lokrashtra News एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.